देगलूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी व पुरामुळे शेतकरी आणि नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं असून शासन दरबारी वारंवार निवेदन करूनही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. या पार्श्वभूमीवर समाजसेवक शेख मीरा मोहिउद्दीन शेख सालार यांनी समस्त शेतकरी बांधवांसह तीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान मदनूर नाका येथून उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूरपर्यंत मोर्चाचं आयोजन जाहीर केलं आहे. या मोर्चाला मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली दिशा मिळणार असून त्यांच्या उपस्थितीबद्दल शेतकरी व नागरिकांनी आभार व्यक्त केलेत. निवेदनात म्हटलंय की अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून झालेल्या ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले असून तत्काळ पंचनामे व मोबदला द्यावा, पूरग्रस्त भागात देगलूर शहराचा समावेश करावा, म रा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळाच्या मनमानी कारभारावर कारवाई करावी, देगलूर नगरपालिकेच्या गैरकारभारावर चौकशी व्हावी, पर्जन्यमापक यंत्र बसवावे, जन्म प्रमाणपत्रांची प्रक्रिया सुलभ करावी, मोकाट श्वानांचा बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, थकीत वीज बिल माफ करावे, शेतीसाठी किमान अठरा तास वीज पुरवठा द्यावा आणि पीक विमा रक्कम त्वरित अदा करावी अशा मागण्या समोर ठेवल्या आहेत. यापूर्वी चार सप्टेंबर रोजीच निवेदन देण्यात आलं होतं, मात्र प्रशासनानं कोणतीही कार्यवाही न केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे आता मोठ्या संख्येनं शेतकरी, कष्टकरी, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोर्चात सहभागी होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आले आहे. निवेदनात असंही जाहीर करण्यात आलं आहे की आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत मी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे, असा इशारा समाजसेवक शेख मीरा मोहिउद्दीन शेख सालार यांनी दिलाय. हा मोर्चा व उपोषण शांततेच्या मार्गानं संविधानिक चौकटीत पार पडणार असल्याचं निवेदनात स्पष्ट केलंय. याची नोंद प्रशासनानं गांभीर्यानं घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे एक निवेदन देण्यात आलं. नेमके या निवेदनामध्ये जे मांडणे आहे ते प्रमुख मागण्या मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज सर्वच पदाधिकारी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज उपदन आज निवेदन देण्यात आलं आहे. आणि नेमकं आपल्यासोबत मीरा मोहिद्दीन जोडले गेले आहेत. नेमकं मेरा भाई, ये जो निवेदन है, इससे पहले भी एक निवेदन दिया गया था, अभी इस बारे में क्या निवेदन दिया गया है?
दे- देगलूर तालुके के अंदर जो ढकफुटी हुई थी पिछले महीने में, अगस्त में, उसके बाद हमने सितंबर के अंदर एक निवेदन दिए चार तारीख को ए डी एम ऑफिस को, कलेक्टर साहब को. तो वो चार तारीख के निवेदन के ऊपर आज पंद्रह दिन होगा, सोलह दिन होगा, अब तक हमारे को उसके ऊपर का कोई जवाब नहीं आया.
उस उसके उस माध्यम से हम जो है ना आज कलेक्टर ऑफिस पर आकर हम आने वाले उनतीस तारीख को एक कांग्रेस पार्टी के तरफ से एक बहुत बड़ा आंदोलन आंदोलन करने वाले हैं और आंदोलन करके शिवाजी पार्क के पास से होते हुए कलेक्टर ऑफिस के पास आकर हम कांग्रेस पार्टी और पूरे कांग्रेस पार्टी के जितने भी पदाधिकारी हैं और कार्यकर्ते हैं और सामान्य शेतकरी, शेत मजदूर, और दूसरा हमारा मुद्दा ऐसा था कि जो जिस तरीके से शेतकरियों का नुकसान हुआ, तो हमारी मांगनी ये थी सरकार से कि एकरी दो लाख रुपए देना, मगर सरकार का ठट्टा बोलो या मजाक बोलो, अब सरकार जो है ना ऐसी हमारे को न्यूज सुनने में आ रही कि भाई पचासी रुपए गुंटा देने वाले हैं उन्होंने, जबकि पैंतीस सौ चार हजार रुपए जो है ना सोयाबीन के एक भाव है बैग, बैग का, तो ट्रैक्टर के भी पैसे नहीं दे रही सरकार ने। तो इसके विरोध में हम यहाँ पे उपोषण को बैठने वाले हैं तीस तारीख को कांग्रेस पार्टी की तरफ से।
अण्णा, त्याच्यानंतर आता बघू पाहू शकता की हे आता येणाऱ्या काळात आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं उपोषण करणार आहेत आणि आपल्यासोबत प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर, नेमकं हा प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं दुसऱ्यांदा निवेदन सादर करण्यात आलं आणि दुसरा मुद्दा जे शेतकऱ्यांचा आहे ते काय आहे?
नहीं नहीं दूसरा मुद्दा।
सध्या जे सद्य परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये, विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, इथलं जीवनमान उद्ध्वस्त झालेलं आहे आणि या सरकारला जागा करण्यासाठी अनेकदा निवेदन देऊन देऊन हे सरकार जागा होत नाही आहे. हे गेंड्याच्या कात्रीचं सरकार आहे, म्हणून या जागा करण्यासाठी इथल्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही मैदानात उतरलेली आहे आणि त्यांना सूचना देऊन आम्ही येणाऱ्या तीस तारखेपासून या भागामधल्या न्याय मागण्यासाठी आम्ही उपोषण करत आहोत. नाहीतरी आमची लढाई रस्त्यावरची लढाई लढू असं आमचं काँग्रेस जनाचं मत आहे. आणि इथल्या ज्या मागण्या आहेत ही आज जीवन जीवन विस्कळीत झाले, आज त्यांना खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना शालेय जीवनाचे वह्या पुस्तकं नाही आहेत, रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे पिण्यासाठी, हे सरकार झोपेत आहे आणि या जागा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आणि सरकारला निवेदन देऊन त्यांना जागा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि सरकार जागा करत नसेल तर आम्ही यापुढे ढोल ताशा देखील वाजवू अशा पद्धतीचं आमचं आंदोलन राहणार आहे.
शत्रुवांना आपल्यासोबत जोडले गेले. शत्रुवांना जो उपोषणचे आपण ठरवलं आहे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि हा उपोषण किती दिवस चालणार आहे?
काँग्रेस पक्षाच्या आजच्या या उपोषणाच्या संदर्भामध्ये हे उपोषण आज सांगता येणार नाही की किती दिवस चालेल, पण उपोषणाचा निर्णय आमचे सहकारी मित्र मिरामुद्दीन यांनी मुगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसण्याचा जो निर्णय घेतला तो अत्यंत योग्य आहे आणि न्याय्य आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी बरेच म्हणजे काँग्रेस पक्षानं आजपर्यंत जे काही लढाई लढली शेतकऱ्यांच्या हितासाठी लढाई लढत आहेत आणि ती न्यायाची भूमिका घेऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी आज मिरामुद्दीन यांनी येणाऱ्या उद्या काही दिवसामध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आमरण उपोषणाचा मार्ग अत्यंत चांगला असा मार्ग आहे, सरकारला जागा करण्याचा मार्ग आहे, सरकारचे डोळे उघडण्याचा मार्ग आहे. जे सरकार जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करत आहे त्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काँग्रेस पक्ष मैदानामध्ये उतरलेले आहे आणि ती भूमिका घेऊनच आज सर्व देगलूर तालुक्यातील काँग्रेसचे शहरातील पदाधिकारी, तालुक्यातील पदाधिकारी, सर्व आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य सर्व एकजुटीने काँग्रेस पक्षाच्या या निर्णयामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आणि सरकार या जर पक्षाकडे मागण्याकडे जर गांभीर्यपूर्वक जर न्याय लक्ष देत नसेल तर यापुढचं आंदोलन तीव्र करण्यात येईल अशी आमची भूमिका राहिलेली आहे.
जसं की जसं की आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहेत आणि आपल्यासोबत सय्यद सर जोडले गेले आहेत. सय्यद सर, अभी जो आपने निवेदन दिया गया है कि इस निवेदन में आज सरकार को जो है सो निवेदन दिया गया है कि इसके ऊपर शेतकऱ्या का जो है सो एकरी का जमीन का है, जिसके ऊपर वीज बिल का भी प्रश्न है.
इथं आज काँग्रेस राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काँग्रेस पक्षाचे या तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. निवेदन सादर केलेलं आहे आणि निवेदनात म्हटलंय अनेक मुद्दे आहेत. आता आमच्या पदाधिकाऱ्यांनी काही बोलून दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे. या ठिकाणी एम एस ई बी आहे, मोठं कार्यालय आहे. हा सगळ्यात जुना तालुका या जिल्ह्यातला आणि वारंवार इथं जेव्हा इलेक्ट्रिसिटी जाते आणि रात्री बेरात्री लोक परेशान होतात. फोन केला तरी फोन उचलत नाहीत. अनेक वेळा ती डीपी अनेक ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत, तरी यांना जाग येत नाही. लाईट बिल जे आहे,
वीज बिलाची अनेक समस्या आहेत शेतकऱ्यांचे, घरगुती लोक
वीज बिल वीज बिल देताना कुठलं न तिथं पडताळणी करता न पाहता, केरभुली न पाहता आपल्या मनमानी कारभार ते त्यांना चालवलेला आहे. किती बिल देतात आणि नंतर तपासून बघितलं तर तफावत येते, युनिट वेगळं आहे तर बिल वेगळं आहे. अशी पद्धत का होते इथं? म्हणजे याचा अर्थ असा आहे की आले लोकांना त्रास द्यायचा आहे आणि मग लूटमार करायची. आओ चोरो बांधो मारा आधा तुम्हारा आधा मारा, अशा पद्धतीची लूट इथं चालवली चाललेली आहे आणि म्हणून हे थांबलं पाहिजे. याच्यानंतर मी आठ एक महिना दीड महिन्यापासून नगर परिषदेला पाठपुरावा करतोय तर मान्य विकास ते गोदामपर्यंत सगळ्या शहरातील रहदारी इथून पद्धती पद्धती नाही, रोडला चालताच येत नाही.
बंद आहे.
इथं जवळपास एक फूट पाणी जमा झालेलं आहे. इथून लेकरं सगळे शाळेला इथून जातात, कॉलेजला इथून जातात, सगळे मॉर्निंग वॉकला इथून जातात, म्हातारी माणसं नमाजला इथून पहाटे लोक जातात. इथं पडला पडू लागलेले आहेत आणि घाण पाणी तिथं ड्रेनेज फुटलेलं आहे. हे कसं कळत नाही, जाग का येत नाही? नगर परिषदेला मी दोन महिन्यापासून पाठपुरावा करतो आहे आणि म्हणून आज त्यांच्या बाबतीत बोलावं लागेल मला. पण हे का दिसत नाही यांना? मग जनतेला भूलताप देण्याचं काम आहे का? गेले करतो हो करणार आहोत, उद्या पाठवणार आहे, काय हा प्रकार आहे? आणि म्हणून हे आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सगळे लोक जागृत आहोत. आम्ही अनेक वेळा, हे एक मोठा पक्ष आहे, मोठ्या मनाचा पक्ष आहे, हे फक्त आणि होईल बुवा, आज होईल उद्या होईल, त्यांना खूप सवलत दिलेली आहे. आणि म्हणून शेवटी मीराबाईंनी जो सनदशीर मार्गानं लोकशाही पद्धतीनं उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि आम्ही सगळे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी त्यांच्या पाठीशी आहोत.
जसं की पाहू शकता की काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचे तुटपुंजी जे शासनाने जे दिलेलं आहे त्यांच्यावर ते आणि तसेच वीज बिल, भरमसाठ वीज बिल येतात त्याच्या विरोधात मीरा मोहिद्दीन भाई आ येणाऱ्या तीस तारखेला येणाऱ्या तीस तारखेला उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण बसणार आहेत. तसेच प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोगलाजी यांना शेषटवार सर उपोषण जे बसणारे मीरा मोहिद्दीन भाई यांच्या पाठीशी आपण पूर्ण संघटना खंबीरपणे काँग्रेसची आपल्या सोबत आहे.
येणाऱ्या तीस तारखेला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून आणि कलेक्टर डेप्युटी कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही या ठिकाणी देगलूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व शेतकरी व शेतकरी मजूर या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहून या ठिकाणी मीरा मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन गेल्या दहा दिवसाखाली एक निवेदन दिलेलं आहे आणि त्याचं आजपर्यंत काही उत्तर आलेलं नाही आणि काही उत्तर कळलेलं नाही. त्यासाठी त्यासाठी आणखी एकदा आम्ही या ठिकाणी उपोषण येणाऱ्या तीस तारखेला या मीरा मोदी आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून उपोषणाला बसणार आहेत आणि सर्वजण पूर्ण देगलूर तालुक्यातील पूर्ण जनता त्यांची सोबत आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. आता परवा तुम्ही बघितलं की जो त्यांनी एकरी चौतीसशे रुपये फक्त त्यांनी मंजूर केलेलं आहे शासनानं, तर फक्त पंच्याऐंशी रुपये गुंठा.
पंच्याऐंशी रुपये गुंठा.
आज परवा तुम्ही ढगफुटीमुळे कित्येक जनावर या ठिकाणी वाहून गेलेत, कित्येक लोकांचं घरं पडून गेलेत. पण आजपर्यंत शासनानं परवा आपण कार्यक्रम बघितलो की तहसीलमध्ये घेतलेले की फक्त दहा दहा हजार रुपयाचं पुंजी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण या ठिकाणी लोक
घरगुती लोकांकडे तर नगर परिषदेकडे चार हजार रुपये भेटले भेटले नाहीत लोकांना.
तर बरंच नगरपालिका असो या शासनाकडून असो की कमीत कमी मीरामध्ये म्हणल्याप्रमाणे आम्ही काँग्रेस पक्षाने म्हणल्याप्रमाणे एकरी जर दोन लाख रुपये या ठिकाणी कमीत कमी देण्यात यावं. ज्या ज्या ठिकाणी कोणाचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे त्या लोकांना सुद्धा जास्तीत जास्त पन्नास हजार आर्थिक मदत करावी असं आमच्या सर्वांकडून काँग्रेस पक्षाकडून मागणी आहे.
जसं की प्रमुख मागण्या आहेत ते मागण्यासाठी देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेख मीरा मोहिद्दीन भाई येणाऱ्या तीस तारखेला अमर उपोषण बसणार आहेत. त्यांच्या पाठीशी देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलायन शेषटवार व तसेच त्यांचं पूर्ण सह पाठिंबा काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत आहेत. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड. इकडे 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 इकडे.
चल बरं. बोल.
आज या ठिकाणी माननीय उपविभागीय कार्यालय देगलूर मोगलाजी शिरसेटवार माजी नगराध्यक्ष आणि सर्व आम्ही काँग्रेसचे पदाधिकारी निवेदन देण्यासाठी जमलेले आहोत. महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मराठवाड्यात, नांदेड जिल्ह्यात आणि विशेषतः देगलूरमध्ये मन्याड, लेंडी आणि मांजरा या तिन्ही नद्याचा महापूर येऊन शेतकरी अतिशय म्हणजे मरणासन्न अवस्थेमध्ये आहे. सोयाबीनाचा चिखल झालेला आहे, केळी गेलेले आहे, ऊस गेलेला आहे, अनेक लोकांची अध्यक्ष साहेब म्हणाल्याप्रमाणे जनावरे वाहून गेलेली आहेत. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सन एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद याच्यानंतरचा असा मोठा महापूर आम्हाला पाहायला मिळालेला आहे आणि त्यामुळं शेतीचं, घरांचं, सगळ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ नये. आज दोन महिन्याचा कालावधी असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून एक साधी म्हणजे कुठल्याच प्रकारची मदत या ठिकाणी जनतेला मिळालेली नाही. आणि महत्वाचं म्हणजे जी तीन हेक्टर पर्यंत जी शेतकऱ्यांना द्यायची मदतीची मर्यादा होती ती या शासनानं, शेतकरी विरोधातल्या शासनानं फक्त दोन हेक्टर पर्यंत आणलेली आहे आणि पंच्याऐंशी रुपये गुंठा याप्रमाणे केलेले आहे. त्याच्यामध्ये कोरडवाहू किंवा बागायती असा सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये प्रकार ठेवलेला नाहीये. महत्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळते त्या पद्धत त्या धर्तीवर किंवा कोल्हापूरच्या धर्तीवरती मदत न मिळता मराठवाड्यावरती सातत्याने अन्याय होत गेलेला आहे आणि म्हणून आज लोकांना बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सोयाबीन म्हणजे पिकणं तर सोडा, पण कापणीला सुद्धा आज पैसे नाही आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पूर्णपणे खचून गेलेला आहे आणि अतिशय प्रशासनामधले अधिकारी उदासीनतेने म्हणजे कुणा म्हणजे गेंड्याची कातडी पांघरून त्यांना कुठल्याच या जनतेची सोयीसुविधा म्हणजे त्याच्याबद्दल काहीच म्हणजे सहानुभूती किंवा संवेदनशीलता नाही. म्हणून या ठिकाणी या शासनाचा आणि प्रशासनाचा मी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळामध्ये तात्काळ लवकरात लवकर इथल्या शेतकऱ्यांना, मजूरदार वर्गांना जे काही पूरग्रस्त बाधित आहेत त्यांना जर मदत मिळाली नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं या तीस तारखेला मीरा मोदी साहेब, आमचे मोगलाजी शिरसेटवार आणि सर्व काँग्रेसचे आम्ही सगळे पदाधिकारी मोठ्या बहुसंख्येनं या ठिकाणी आवाज उठून आम्ही रस्त्यावर संघर्ष करून आम्हाला आमच्या सर्वांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. या
न्याय मिळ न्याय मिळेपर्यंत तुम्ही जो उपोषण चालू ठेवणार आहे.
नक्कीच आम्ही मीरा मोदी साहेबांच्या सोबत आम्ही सुद्धा म्हणजे आमरण उपोषणाला बसू, कारण आम्हाला म्हणजे उपोषण केल्याशिवाय म्हणजे इथलं शासन काही देणार नाही, कारण हे शेतकऱ्यांच्या बद्दलची कुठलीच म्हणजे त्यांना पर्वा नाहीये. अशा प्रकारचं शासन या ठिकाणी सत्तेवर बसलेलं आहे.
येणाऱ्या तीस तारखेला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून आणि कलेक्टर डेप्युटी कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही या ठिकाणी देगलूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व शेतकरी व शेतकरी मजूर या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहून या ठिकाणी मीरा मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन गेल्या दहा दिवसाखाली एक निवेदन दिलेलं आहे आणि त्याचं आजपर्यंत काही उत्तर आलेलं नाही आणि काही उत्तर कळलेलं नाही. त्यासाठी त्यासाठी आणखी एकदा आम्ही या ठिकाणी उपोषण येणाऱ्या तीस तारखेला या मीरा मोदी आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून उपोषणाला बसणार आहेत आणि सर्वजण पूर्ण देगलूर तालुक्यातील पूर्ण जनता त्यांची सोबत आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. आता परवा तुम्ही बघितलं की जो त्यांनी एकरी चौतीसशे रुपये फक्त त्यांनी मंजूर केलेलं आहे शासनानं, तर फक्त पंच्याऐंशी रुपये गुंठा.
पंच्याऐंशी रुपये गुंठा.
आज परवा तुम्ही ढगफुटीमुळे कित्येक जनावर या ठिकाणी वाहून गेलेत, कित्येक लोकांचं घरं पडून गेलेत. पण आजपर्यंत शासनानं परवा आपण कार्यक्रम बघितलो की तहसीलमध्ये घेतलेले की फक्त दहा दहा हजार रुपयाचं पुंजी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण ज्या ठिकाणी लोक
घरगुती लोकांकडे तर नगर परिषदेकडून चार हजार रुपये भेटले भेटले नाहीत लोकांना.
तर बरंच नगरपालिका असो या शासनाकडून असो की कमीत कमी मीरामध्ये म्हणल्याप्रमाणे आम्ही काँग्रेस पक्षाने म्हणल्याप्रमाणे एकरी जर दोन लाख रुपये या ठिकाणी कमीत कमी देण्यात यावं. ज्या ज्या ठिकाणी कोणाचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे त्या लोकांना सुद्धा जास्तीत जास्त पन्नास हजार आर्थिक मदत करावी असं आमच्या सर्वांकडून काँग्रेस पक्षाकडून मागणी आहे.
जसं की प्रमुख मागण्या आहेत ते मागण्यासाठी देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेख मीरा मोहिद्दीन भाई येणाऱ्या तीस तारखेला अमर उपोषण बसणार आहेत. त्यांच्या पाठीशी देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलायन श्रीचटवार व तसेच त्यांचं पूर्ण सह पाठिंबा काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत आहेत. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.